आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्याच्या कात्रज परिसरात सुरू असलेल्या भव्य दिव्य श्रीमद भागवत सप्ताहाची आज दिनांक वीस जानेवारी रोजी मोठ्या भक्तिभावात सांगता झाली. माय माऊली केअर सेंटरच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या आध्यात्मिक सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या भागवत सप्ताहाचा शुभारंभ चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या पवित्र मुहूर्तावर करण्यात आला होता. सात दिवस चाललेल्या या सोहळ्यात दररोज भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या सप्ताहाचे मुख्य आकर्षण ठरले कथा प्रवक्ते शास्त्रीजी. त्यांच्या रसाळ वाणीतील श्रीमद भागवत कथेच्या निरूपणाने भाविक मंत्रमुग्ध झाले होते. जीवनमूल्य, भक्ती, सेवा आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुरेख संगम यांच्या प्रवचनातून अनुभवायला मिळाला. सामाजिक आणि माध्यमिक क्षेत्रातील दानशूर व्यक्तिमत्व तसेच या कार्यक्रमाचे आधारस्तंभ श्री शेठ नानजीभाई ठक्कर ठाणावाला आणि माननीय विठ्ठलराव वरुडे पाटील व त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते विधिवत होम हवन करण्यात आले. यावेळी संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि मंगलमय झाले होते. या आध्यात्मिक सोहळ्यामुळे समाजात सकारात्मक विचार, संस्कार आणि अध्यात्माची प्रेरणा मिळाल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. आयोजकांनीही उपस्थित सर्व भाविकांचे आभार मानत भविष्यातही अशाच उपक्रमाचे आयोजन करण्यात येईल अशी ग्वाही दिली. पुण्यातील अशाच ताज्या घडामोडी आणि धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहत रहा maharashtranewsmarathi.